गेल्या जुलै महिन्यामध्ये मुंबईतल्या जिजामाता उद्यानामध्ये दाखल झालेले पेंग्विन लवकरच सर्वसामान्यांना प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. त्यासाठी या पेंग्विनची क्वारंटाईन कक्षामधून आता प्रदर्शनी भागामध्ये रवानगी करण्यात आली आहे. या नवीन जागेला ते सरावले की 8 दिवसानंतर हा कक्ष सर्वसामान्यांसाठी खुला होईल. इथला आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी मनश्री पाठकनं.
आणि अखेर आता मुंबईकरांची प्रतीक्षा संपुष्टात येणार आहे, कारण दक्षिण कोरियामधले पेंग्विन, हम्बोल्ट पेंग्विन आता राणीबागेतल्या उद्यानात आपल्याला असे पोहताना बघायला मिळत आहेत. पहिलं हे दृश्य आहे ज्या ठिकाणी आपण आता बघू शकतोय की राणीबागेमध्ये या पेंग्विनसाठी खास हम्बोल्ट पेंग्विन कक्ष तयार करण्यात आलेला आहे. इथे या सगळ्या पेंग्विनना हलवण्यात आलेला आहे. एकूण 4 मादी आणि 3 नर हे या पेंग्विनपैकी आहेत. सोबत राणीबागेचे जे संचालक आहेत त्रिपाठी सर, तेही आपल्यासोबत आहेत. त्रिपाठी सर, शेवटी आता पेंग्विन त्यांच्या हक्काच्या घरात आलेले आहेत. खूप मोठं घर आहे त्यांचं, हे खूप मोठा पूल एरिया आहे. काय काय माहिती सांगाल की पेंग्विनसाठी आपण इथे नेमक्या काय काय सुविधा देणार आहोत?
इथे आपण सगळं आंतरराष्ट्रीय दर्जेचा जी काही मानकनुसार सगळी सुविधा इथे तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये मेन पूल एरिया आहे तो जवळजवळ 450-500 स्क्वेअर फीटचा पूल आहे. त्याला जवळजवळ 1.5 मीटरपेक्षा जास्त डीप वॉटर भरलेलं आहे आपण. प्लस त्यांना रेस्टिंग एरिया आहे, नेस्टिंग एरिया, ॲकोमोडेशन रूम आहे आणि टेम्परेचर इथे जवळजवळ 13 ते 14 डिग्री आपण मेंटेन करणार. प्लस कंटिन्युएशन पूलचा एक फिल्ट्रेशन सिस्टम, ज्याला LSS life support system, त्याची ही सुविधा चांगली पद्धतीची आपण इथे तयार केलेली आहे. ॲक्च्युली इथे त्यांच्या स्वास्थ्य आणि खाद्यविषयक जे काही आहेत गरजा, ते तिथे अपॉइंट केलेले डॉक्टर आहेत मॅडम, डॉक्टर मधुमिता काळे मॅडम आहेत. त्या दररोज त्यांच्या स्वास्थ्यविषयक आणि फिडिंगच्या सगळ्या ते बघतात मॅडम. आणि हे लवकरात लवकर एक 7-8 दिवस ॲक्च्युली आम्ही त्यांना ऑब्झर्व करणार, त्याच्यानंतर ही सुविधा आपण ॲक्च्युली पब्लिकच्या चालू करू शकतो.
अखेर पेंग्विनवरचं राजकारण शमलं असलं तरी सुद्धा पेंग्विनचं दर्शन अजून मुंबईकरांना बाकी आहे. त्याच्यामुळे मुंबईकरांना हीच प्रतीक्षा आहे की येत्या किती दिवसात पेंग्विनचं दर्शन आपल्याला होत आहे. कॅमेरा मनोज जयस्वाल, मनश्री पाठक, ABP माझा, मुंबई.